तीन हजार पंचवीस पन्नास तीन हजार पन्नास तीन हजार पन्नास पंच्याहत्तर तीन हजार पंच्याहत्तर तीन हजार पंच्याहत्तर तीन हजार एकतीसशे एकतीस एकोणतीस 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 पंचवीस पन्नास पंच्याहत्तर तीन हजार पंचवीस पंचवीस पन्नास पंच्याहत्तर एकतीसशे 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 डबल पी याला एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये गोल्टी तीन हजार गोल्टी तीन हजार रुपये गोल्टी एकोणतीसशे सव्वा एकोणतीसशे साडे एकोणतीसशे पंच्याहत्तर तीन हजार दोन ठिकाणी झाले.
सव्वा साडे तीन हजार पंचवीस
तीन हजार पंचवीस रुपये तीन हजार पंचवीस तीन हजार पंचवीस तीन हजार पंचवीस रुपये तीन हजार पंचवीस रुपये करा एम टी सी. काय किती?
सव्वा
सव्वा एकोणतीस. तुम्ही म्हणले सव्वा किती म्हणले ना, सव्वा एकोणतीस म्हणले ना.
पंचवीस. हे हे पंचवीस म्हणले, मी सव्वा पंचवीस.
मी काहीच नाही म्हणलो भाऊ.
पंचवीस कोण म्हणलं होतं?
एकोणतीस पन्नास एकोणतीस पन्नास आली वर
बरं, सव्वा एकोणतीस चला.
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर
किती?
तीन हजार तीन हजार रुपये फक्त फक्त व्हायचं का? तीन हजार रुपये मीडियम याला तीन हजार रुपये मीडियम.
किंवा मग तो समजा तेवढा पाठवून द्या, पाठवून द्या.
चला एकोणतीसशे तीन हजार
आजच्या गोल्टा आहे ना, गोल्टा घेऊन येतो. गोल्टा मीडियम जे मीडियम किती निघाल?
कोण बोलले? पन्नास पंच्याहत्तर एकतीसशे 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 पासष्ट रुपयाला दोन किलो.
हा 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 ठीक आहे ना, मग ते घेऊन येतो मी. मग त्याला निलाव निलाव होऊ दे इथला, मी एक चार वाजता. हे अठ्ठावीसशे, एकतीसशे,
राजू डावी मत करा. अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये. चला आगे वाला लागतील. एकोणतीसशे सव्वा एकोणतीसशे साडे एकोणतीसशे तीन हजार रुपये पंचवीस पंच्याहत्तर एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीसशे बत्तीसशे बत्तीसशे चौसष्ट रुपयाला दोन किलो बत्तीस किलो डबल पी.
तीन हजार पन्नास, एकतीसशे, हॅलो, बत्तीसशे. चल, काय लागलं तर सांगतो.
तीन हजार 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 कर रे एक मार्का चल पुढा. तीन हजार तीन हजार नाही तीनशे नाही किती आपण तीन हजार पंचवीस तीन हजार पंचवीस रुपये करे एम टी सी.
तीन हजार पंचवीस.
याव ना भैया.
सव्वा एकोणतीस साडे एकोणतीस पंच्याहत्तर तीन हजार सव्वा एकोणतीसशे रुपये साडे एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे पन्नास एकोणतीसशे पन्नास रुपये एफ मार्क करे एफ.